रणांगणावरती श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय भगवद्गीता. अर्जुनाचं समाधान होईना. अरे का करावं सगळं, मारायचंच आहे तर असं का? हा काय प्रकार चाललाय सगळा? सगळं सांगूनही ज्यावेळी अर्जुनाला कळे ना, त्यावेळी श्रीकृष्णानं एक वाक्य सांगितलं. श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना फक्त एक कर, तुझ्या मनाचं द्वंद्व जर संपवायचं असेल, तुझ्या मनातला गोंधळ हटवायचा असेल तर फक्त एक कर, तू फक्त अनन्य भावानं मला शरण ये, बस, काही करू नकोस बाकी, तेवढंच कर, फक्त अनन्य भावानं मला शरण ये. अर्जुनाला कळे ना, अध्यात्म असं सांगतो मी पण संपला पाहिजे, अहंकार गेला पाहिजे. इथं श्रीकृष्णाचाच अहंकार जिवंत आहे, कारण श्रीकृष्ण म्हणतोय मला शरण ये, म्हणजे श्रीकृष्णाचाच मी पण अजून गेला नाही, कसं जाऊ शरण? गोंधळ लक्षात आला. श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना तुला अजून कळलं नाही मी काय म्हणतोय ते. अनन्य भाव, त्या भावानी शरण ये मला. शरण येणं म्हणजे काय? भक्ती करणं. भक्ती करणं म्हणजे काय? ईश्वराला शरण जाणं म्हणजे काय? सर्वस्व हाल करणं, करता करवता तू, सगळं तुझ्या हातात आहे, वाचवणार तू, बुडवणार तू, मारणार तू, तारणार तू, हे जे काय सगळं चाललंय ते काय सगळं चाललंय ते तुझ्या इच्छेनं चाललंय. तू मनात असलं काही होतं, तू मनात आणलं वाईट होतं, त्यामुळे सगळं तुझं, आम्ही म्हणजे तुझे लेकरं, सगळं सगळं तुझं. हे शरण जाणं, शंका विरहित शरण जाणं. पण आमची भक्ती, आमचं शरण जाणं पण टेम्पररी, ते परमनंट नसतंच ना. कारण रात्रीच्या 12 वाजता एखाद्या रस्त्यावरनं निघालेलो असतो, एखादा पिंपळ वाटेत लागतो, कुणीतरी ज्येष्ठ माणसाने सांगितलेलं असतं या पिंपळावर मुंजा राहतो, तो पिंपळ दिसला की मग तोंडाने सुरू होतं राम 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 राम, पिंपळ ओलांडेपर्यंत राम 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 राम. दिवसाच्या 12 वाजता त्याच पिंपळाखालनं 50 वेळा यरझऱ्या मारतो, तोंडात एकदा राम येत नाही. आम्ही विचारतो का आता कोण धरतय? रात्री भीती होती. भक्ती आमची टेम्पररी, तात्पुरती, कामापुरती. ईश्वर कधी हवाय, गरज पडेल त्यावेळी, संकट नाहीत, अडचण नाहीत, ईश्वराला नो व्हॅकन्सी, गरज नाही तुझी. ही आमची पद्धत आहे. कसं शरण? मग नामदेवांचा नैवेद्य विठ्ठल खातो, ज्ञानोबांना विठ्ठल भेटतो, तुकोबांना विठ्ठल दिसतो, आमच्या चोखोबांना विठ्ठल भेटतो, जनाबाईचा दळण दळतो, आमचं दळण दळायला नाही येत, गिरणेवालाही संपावर गेलाय. आम्ही किती टाहो पडतो, किती हाका मारतो, एवढी संकट आली, एवढे झेलले, पण नाही आला देव मदतीला, का नाही येत? तो तुकारामांना का दिसतो, तो ज्ञानोबांना का भेटतो, आम्हाला का नाही दिसत? साधी गोष्ट आहे हो, एखाद्या पाण्याच्या तलावामध्ये 50 पैशाचं एखादं नाणं टाका, डोकावून बघा. आम्ही विचारतो नाणं दिसतं का? तो म्हणतो नाही दिसत. का? पाणी गढूळ आहे, पाणी अस्वच्छ आहे, पाण्यात घाण आहे, म्हणून तळाचं नाणं दिसत नाही. मी म्हटलं ठीक आहे, आता ते नाणं काढ, काढलं, आता शुद्ध पाण्याच्या तलावात टाक, टाकलं, आता दिसतंय का नाणं? तो म्हणाला दिसतंय ना, तळातून वर उचलून आल्यासारखं वाटतंय. का? पाणी शुद्ध आहे, निखळ आहे, निर्मळ आहे. अरे मग तुझ्या अंतःकरणात सुद्धा ईश्वर तळाशी आहे ना, दिसतो त्याला ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे, निखळ आहे, निर्मळ आहे. इथं गढूळपणा असेल, अस्वच्छपणा असेल तर कसा दिसेल?
तो शोधा ना, तो कळाला की मग ईश्वर मिळाला. मंदिरातला ईश्वर तरी कुठं भेटतो आम्हाला? नाहीतर चौघा पाच जण पाया पडायला जातो, जाताना चौघा आत पाचवा बाहेर, त्याला सांगितलेलं असतो तू इथं थांब, नाही तर येईपर्यंत चपल्या जाग्यावर राहायच्या नाहीत. अरे मग जो ईश्वर तुमच्या चपल्यांचं रक्षण करू शकत नाही त्याच्या कशाला पाया पडायला जाता? आमच्या मंत्री सोरटी सोमनाथाला जातात, तिकडे तिरुपती बालाजीला जातात, जाताना कमांडर सोबत घेऊन जातात. आम्ही म्हणतो आता देवाला जाताय, कमांडर कशाला? तो म्हणतो आलेच कुठनं अतिरेकी, तर काय देवाकडे 156 नाही का, असावे सोबतीला. अरे मग जो देव तुझं रक्षण करू शकत नाही कशाला जातो त्याच्याकडं? शंका आली ईश्वराबद्दल की विषयच मिटला ना, मिळतच नाही तो तुम्हाला, चांगलं होणारच नाही तुमचं. मग शरण जाणं कसं? शंका विरहित गेलोय ना ईश्वराच्या दारात, करणार काम माझं तो, 100% विश्वास पाहिजे. हे शंका विरहित, ह्याला शरण जाणं म्हणायचं. कुठलीही गोष्ट करला त्यालाच आम्ही श्रद्धा म्हणतो. एखादी गोष्ट येणार म्हटली येते, नाही म्हटलं की नाही, विषय संपला. आमच्या मनाच्या खेळ आहेत हे, कधीतरी लक्षात आलं पाहिजे. एखादा फोन नंबर आम्ही लिहून ठेवला तर कितीही आठवला तर नाही आठवत, एवढं आठवतं की लिहून ठेवलाय. आणि एखादा नंबर नाही लिहून ठेवला तर कधीही आठवा, लगेच विचारतो, लगेच सांगतो. का ऑर्डर इथं दिली आहे ना, तसं आहे. परमेश्वराबद्दल शंका आली की नाही काही, विषय संपला, तो काहीच करणार नाही तुमचं, तसं आहे ते. मग शरण जाणं कसं? नवरा बायको होते, हनीमूनला काश्मीरला गेले, नौका पर्यटनाचा आनंद लुटावा म्हणून एक नौका भाड्याने घेतली, नावाडी त्रास द्यायला नको म्हणून दोघंच नावेत बसले, तलावात शिरले, नाव वलवत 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 आरामात पुढे जाऊ लागले. जाता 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 गुजबुज चालली, गोष्टी चालल्यात, प्रेमाच्या चार देण्या घेण्याच्या गोष्टी, सगळं सगळं चांगलं आनंदात चाललंय. आणि अचानक सगळं निसर्गानं रौद्र रूप धारण केलं, वादळ वारा उसळलं, लाटावर लाटा कोसळू लागला, नाव हेलकावे खायला लागली, बायकोच्या काळजाची धडधड वाढली, जगते की मरते काय कळेना, नाव इकडं बुडेल की तिकडं बुडेल काही कळत नव्हतं, नवऱ्याचा धावा करत नव्हती, तिला कळत नव्हतं काय करावं. आता महिना नाही झाला लग्न झालंय, ही काय पिढा मागं लागली, तिचं तिला काही समजत नव्हतं, उमजत नव्हतं, काय करावं कळत नव्हतं, नवऱ्याच्या पाठीमागं लागली होती, अहो काहीतरी हालचाल करा, काहीतरी धडपड करा, नाव वाचवा, आता बुडतोय भोवतोय, काहीतरी हालचाल. पण नवरा घरात तक्क्याला रेलून बसल्यासारखा तसाच नावेत रेलून बसला होता. बायको एवढी जीवाच्या आकांताने ओरडते, हा लक्ष द्यायला तयार नाही. अहो बुडू आपण, मरू आपण, एक नाही दोन नाही. तिला काय कळेना. म्हटलं बापानं कुणाबरोबर गाठ बांधून दिली ती काय कळेना. एवढा मरणावरचा प्रसंग आलाय तरी हा बाबा हलायला तयार नाही. पण म्हटले आता भर समुद्रात आहे अजून मध्यावर, आत्ताच बोलून काय उपयोग नाही, नाहीतर वादळाच्या तडाख्यातनं वाचायचो ह्याच्या तडाख्यात सापडायचो. गप्प बसली बिचारी, काही बोलली नाही. नशिबानं वाचली, वादळ थांबलं, लाटा थांबल्या, नाव स्थिर झाली. मग नाव पुन्हा वलवत वलवत किनाऱ्यावर आली आणि मग किनाऱ्यावर सुरक्षित स्थळी पोहोचल्यावर बायकोने विचारलं, एवढं जीवावरचं संकट आलं होतं, एवढा धावा, एवढा आकांत मी मांडला होता, पण तुम्ही हालचाल नाही केली, तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न नाही केला, तुम्हाला काही वाटलं नाही का? एवढा विचारला बरोबर नवऱ्यानं खिशातनं रामपुरी चाकू काढला आणि बायकोच्या गळ्याला लावला. म्हटलं आता बोल.
पण बायको घाबरायला तयार नाही. एकदा इकडून चाकू फिरवला, एकदा इकडून चाकू फिरवला, आता मारतोच अशी ऍक्शन केली, आता मारलंच बघ इथपर्यंत गेला, पण बायको भ्यायला तयार नाही. नवऱ्याला आश्चर्य वाटलं. नवरा म्हणाला, तुला भीती नाही का वाटत? बायको म्हणाली, तुम्हाला काय घाबरायचं? म्हटलं का? अहो लग्न झालं, सप्तपदी चालले, सगळं सर्वस्व तुम्हाला अर्पण केलं, आता तारणार पण तुम्ही, मारणार पण तुम्हीच, दुःख देणार पण तुम्हीच आणि सुख देणार पण तुम्हीच, मी कसं जगावं हे ठरवणार तुम्हीच आणि तसं जगणं वाट्याला देणार पण तुम्हीच, सगळेच करते करवते तुम्हीच, तर तुम्हाला भिवून काय उपयोग आहे? तारणारे पण तुम्ही आणि मारणारे पण तुम्ही, तुम्हालाच भ्यायले तर माझं कसं व्हायचं? एवढं ऐकल्याबरोबर नवऱ्याने चाकू फेकून दिला आणि बायकोला सांगितलं, अगं तू जसा आत्ता माझ्याबद्दल विचार करते ना, तसा मी मगाशी नावेत असताना माझ्या ईश्वराबद्दल विचार करत होतो. तारणार पण तू आणि मारणार पण तो, वाचवणार तू आणि बुडवणार तू. वाचलो ना, विश्वास होता माझा, याला शरण जाणं म्हणतात. हे शंका विरहित शरण जाणं. आणि मग अर्जुनाला पटलं. अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा पटलं मला, करतो नमस्कार, घालतो दंडवत, आणि पायावर पडायला लागला. श्रीकृष्ण मागा सरला, नाही अर्जुन अजून तुला नाही कळलं, अनन्य भाव कळलाच नाही तुला. अर्जुन म्हणाला, म्हणजे? श्रीकृष्ण म्हणतोय अर्जुना नाही, पाया पडायला नाही सांगितलं मी, शरण ये म्हणजे दुसऱ्याच्या पाया पड असं नव्हे. मग अर्जुना कुणी श्रीकृष्ण नाही इथं, अर्जुना कुणी अर्जुन नाही इथं. अरे भक्त आणि परमेश्वर जोपर्यंत एकमेकापासून वेगळे असतात ना, जोपर्यंत तो परमेश्वर आणि मी भक्त असं नातं असतं ना, तोपर्यंत परमेश्वराचं आणि भक्ताचं नातं कधीच जुळत नाही. कारण अर्जुना जिथं दोघं आली ना तिथं भांडण आलं, जिथं दोघं आली ना तिथं स्वार्थ आला, जिथं दोघं आली ना तिथं स्पर्धा आली, जिथं दोघं आली ना तिथं अहंकार आला, जिथं दोघं आली ना तिथं मत्सर आला. अर्जुना म्हणून तो श्रीकृष्ण आणि मी अर्जुन ही दोन नाती नको तयार करू. मग अरे तू म्हणजे श्रीकृष्ण, तू म्हणजेच अर्जुन, मी म्हणजे अर्जुन, मी म्हणजे श्रीकृष्ण. अर्जुना अद्वैत बघ, तुझं माझं एकत्व ज्या दिवशी तुला दिसेल ना त्या दिवशी तुला श्रीकृष्ण भेटेल. काळजात वाकून बघ, झुकून बघ, अरे तुझ्या आत मी आहेच, दुसऱ्या श्रीकृष्णाच्या पाया पडायची गरज काय? अद्वैतान. आमच्या संस्कृतीमध्ये बायकोला अर्धांगी म्हणायची पद्धत आहे, उगा नाही. अद्वैत आहे ते नवरा बायकोचं. जिथं आम्ही दोघं हा शब्द प्रयोग असतो ना त्या संसारात स्वर्ग उतरतो, आणि जिथं स्वर्ग उतरतो आणि जिथं तो नवरा आणि मी बायको असं नातं येतं त्या संसारात भांड्याला भांड कायम लागत राहतं. परमेश्वराला गाठायचंय ना, विसरून जा की तो परमेश्वर आहे, तुम्ही भक्त आहे. परमेश्वराला गाठायचं असेल तर तुम्हीच परमेश्वर हा भाव अंतकरणात जपा आणि मग अंतकरणातला ईश्वर शोधायला लागा. म्हणून मी नेहमी सांगतो, समाज परिवर्तन करायचं असेल, समाजाच्या सेवेसाठी काहीतरी करायचं असेल, नवजग निर्माण करायचं असेल, मानवा मानवातला प्रेमभाव निर्माण करायचा असेल, माणसा माणसातली द्वेषाची दरी नष्ट करायची असेल, तर एकमेकाला वेगळं मानूच नका. जोपर्यंत अखिल मानवजात अद्वैत पदावर येत नाही तोपर्यंत विकास नाही.